Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
अक्कलकोट तालुक्यातील चपळगाव येथे राहणाऱ्या माजी आमदार इनायत पटेल यांचे नातू आणि त्यांच्या कुटुंबावर भूमी अभिलेख अधिकाऱ्यांच्या सांगण्यावरून मोजणीचा निमित्त सांगून खोटा गुन्हा दाखल केला आहे आणि कोणतीही शहानिशा न करता पटेल परिवारातील सहा लोकांना बेकायदेशीररित्या अटक केली आणि याच गुन्ह्यात दोन मरण पावलेल्या लोकांविरुद्ध खोटा गुन्हा दाखल केल्याचा निषेधार्थ आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जितेंद्र कोळी, सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश भावीकट्टी यांची चौकशी करून या दोघांना निलंबित करण्यासाठी डीवायएसपी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. सदर मोर्चात शेकडो नागरिकांनी या मोर्चात सहभागी झाल्या होत्या. या मोर्चात प्रहार जनशक्ती पक्षाचे सोलापूर शहर प्रमुख अजित कुलकर्णी, जिल्हा संपर्क प्रमुख जमीर शेख, कार्यकारी प्रमुख खालिद मनियार, चपळगाव येथील शेतकरी शाकीर पटेल, जिल्हा उपप्रमुख महेश शिंगाडे, दक्षिण तालुका प्रमुख निरंजन ख्याडे, दक्षिण तालुका कार्यकारी प्रमुख तायप्पा कोळी, रमेश कुंभार, मंगळवेढा तालुका प्रमुख राजकुमार स्वामी, जिल्हा युवक प्रमुख मोहसिन तांबोळी, शाहिद शेख, अकीब नायकवाडी, उजेब इनामदार आदी उपस्थित होते.
इनायत अली पटेल यांच्या कुटुंबावर पोलीस प्रशासन आणि पी I Bhavikatti असतील, पी ए पी I Bhavikatti असतील, पी I कोळी साहेब असतील, यांनी जाणून बुजून त्यांना टार्गेट करून त्यांच्या कुटुंबावर भूमी अभिलेखाच्या अधिकाऱ्यांनी तक्रार दिला म्हणून त्यांच्यावर तीनशे त्रेपन्नचा गुन्हा सतरा प्लस पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. त्यातील दोन ते तीन लोक मयत आहेत, त्यांचा मृत्यू दाखला सुद्धा आमच्याकडे आहे, त्यांच्या कुटुंबावर अन्याय करण्यात आला. भूमी अभिलेख प्रशासनाने आठ तारखेला एस पी ऑफिसला पत्र दिलं होतं, पंधरा तारखेला त्यांना बंदोबस्त येणार होते, पण या महोदयांनी दोन पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून कोळी असतील आणि एपीआय भाविकट्टे असतील यांनी आर्थिक तडजोड करून तीन तारखेला मोजणी केली. मोजणी या ज्या गटाची होती, पटेलच्या कुठल्याही गटाची मोजणी नसताना बाजूच्या गटाची मोजणी करत असताना मोजणी करून जात असताना त्यांनी गुन्हा दाखल केला तीनशे त्रेपन्नचा. पटेल कुटुंबाचा कुठलाही त्यामध्ये समावेश नव्हता. त्यांच्या कुटुंबाला अठ्ठ्याहत्तर वर्षाचे वडील, त्यांचे सत्तर सत्तर पंच्याहत्तर वर्षाची त्यांची आई यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दोन मृत्यू मृत्यू पावलेले त्यांचे काका त्यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. म्हणून आज रोजी हा मोर्चा डीवायएसपी ऑफिस अक्कलकोट येथे काढण्यात आलेला आहे. प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेची आमची पदाधिकाऱ्यांची पूर्ण टीम असेल, कार्यकर्ते असतील, पटेल कुटुंबीय असतील, अक्कलकोट वासी असतील, यांनी या या मोर्चामध्ये फार मोठा सहभाग लावलेला आहे. आणि डीवायएसपी आणि एसपी साहेबांना आणि आपले कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मी विनंती करतो की अशा काळीमा फासणाऱ्या पोलिसांच्या ड्रेसमध्ये काळीमा फासणाऱ्या लोकांना तुम्ही निलंबित करणार का? अन्यथा केले नाही तर आठ ते पंधरा दिवसात नागपूर येथे आपल्या घराच्या बाहेर मोठ्या प्रमाणात अशाच पद्धतीने आम्ही आंदोलन करू, हे आपल्या या माध्यमातून मी आपल्याला सांगत आहे. धन्यवाद.
मी शाकीर मुर्तुज पटेल, राहणार चपळगाव. माझ्या लो घराच्या लोकावर सोळा लोकावर आणि प्लस पाच असल्या टोटल एकवीस लोकावर या लोकांनी खोटा गुन्हा दाखल केला. आणि माझ्या काकांना दोन्ही काका मयत होऊन दीड वर्ष दोन वर्ष झाले. माझ्याकडे मयत दाखले असताना सुद्धा या लोकांनी माझं काही एक न ऐकता खोटे गुन्हे दाखल करून घेतले. आणि त्या भूमी अभिलेख अधिकारी व पोलीस प्रशासन आणि काही राजकीय नेते मिळून माझ्या घरावर ट्रॅप रचून त्यांच्या मनापासून धनापासून व्यवस्था करून माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबावर या लोकांनी ट्रॅप रचून गुन्हा दाखल केला. आणि मी केवळ हे गुन्हा दाखल त्यांनी असं केला की मी मुस्लिम समाजाचा आहे म्हणून अन्याय करण्याच्या प्रयत्नातून ह्या लोकांनी केला. आणि त्यामुळं भाऊ बच्चू कडूकडे मी न्याय मागण्यासाठी पत्राचा व्यवहार करून आणि सन्माननीय आमचे नेते अजित भाऊ कुलकर्णी आणि सन्माननीय आमचे नेते जमीरभाई शेख, खालिद मन्यारभाई आणि आमचे मोहसिनभाई तांबोळे या सर्व प्रहार संघटनेच्या टीमकडे मी न्याय मागण्यासाठी गेला आणि मला ह्या लोकांनी न्याय देताल असं माझी अपेक्षा आहे. आणि म्हणून मी इथं न्याय भेटला नाही तर प्रहारच्या माध्यमातून जशाच्या तसं ह्या लोकांना कागदोपत्री उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी बोलून माझे दोन शब्द संपवतो.
म्हणजे आमदार सचिन कल्याण शेट्टीचा काय रोल आहे? म्हणजे तुम्ही भाषणात आता आमदार कल्याण कल्याण शेट्टी
आमदार कल्याण शेट्टी साहेबांचा रोल असा आहे की त्यांनी त्या भूमी अभिलेख अधिकाऱ्याला कमीत कमी पंधरा ते वीस वेळा फोन करून तुम्ही काही करून तिथला मोजणी पूर्ण करा, नसेल तर जे करायचं तुम्ही करा हा शब्दात तिने वापरलेला माझ्याकडे व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे.
रेकॉर्डिंग.
म्हणून आमदार कल्याण शेट्टी साहेबांनी बी माझ्यावर जे मनापासून अन्याय केला त्यांचा मी माझ्या परिवाराकडून आभार व्यक्त करणार आहे. दुसरं काही बोलू शकत नाही मी, कारण त्यांनी आमदार आहेत त्या तालुक्याचे.
म्हणजे त्यांनी तुमच्यावर अन्याय केला असं म्हणणं आहे तुमचं.
नाही ते केलं का नाही त्या व्हिडिओमध्ये आहे ना, तुम्ही समक्ष बघा आणि लोकांना दाखवा.
तुम्ही सांगा, झाला का नाही तुमच्यावर अन्याय?
तुम्हाला पाठवतो. शंभर टक्के झालं ना, शंभर टक्के झाले म्हणूनच मी सांगू लागलो.
ठीक.